बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात एनसीएन न्यूज.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात N C N news T V. आजची आपल्याकडे असलेली महत्त्वाची बातमी, नांदेड महसूल विभागाची अवैध रेती उपसावर मोठी कारवाई. नांदेड जिल्ह्यातील विष्णुपुरी परिसरात महसूल विभागाने मोठी कारवाई केली आहे. ही कारवाई ऑक्टोबर एकोणतीस रोजी पाच वाजता करण्यात आली. महसूल टीमनं अवैधरित्या रेती उत्खनन करणाऱ्या दोन मोठ्या बोटी, एक छोटी बोट आणि चार इंजिन जिलेटिनच्या सहाय्याने नष्ट केली आहेत. या संपूर्ण कारवाईत तब्बल त्रेसष्ट लाख रुपयांचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला आहे. याचसोबत रेती वाहतूक करणारे वाहन क्रमांक एम एच दोन सहा बी सी चार आठ नऊ दोन हे महसूल अधिकाऱ्यांनी जप्त केले असून ते तहसील कार्यालयात दंडात्मक कारवाईसाठी आणण्यात आले आहे. माहितीनुसार या अवैध रेती उपसा प्रकरणात पुढील चौकशी सुरू असून संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. नांदेड जिल्ह्यात रेती माफियांचा वाढता प्रभाव रोखण्यासाठी महसूल विभागाने घेतलेली ही कारवाई स्थानिक पातळीवर भारी चर्चा विषय ठरत आहे. या कारवाईनंतर अवैध रेती उत्खनन करणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अशाच स्थानिक, राज्यस्तरीय आणि देशभरातील ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा N C N news T V. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.